राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, निवडणुका आल्या की राजकारण सुरू होतं, निवडणुका संपल्या की राजकारण संपतं. पण कुटुंबापर्यंत जर कोणी जात असेल तर ते राजकारणामध्ये कधी सहन केलं जातं. आपण सगळेजण पाहतोय, इशाळवाडीवर आलेले संकट असेल, महाडच्या पूर परिस्थितीमध्ये साहेब आम्ही स्वतः आलो होतो. खऱ्या अर्थाने आपण सगळेजण त्या वेळेस या लोकांमध्ये उतरला, त्यांच्या पाठीशी उभे राहिलात, त्यांना साथ दिली. एक वेळ सुखाच्या क्षणाला बरोबर येणारा माणूस लक्षात राहत नाही साहेब, पण दुःखाच्या क्षणाला बरोबर असणारा माणूस लक्षात राहतो. आणि म्हणून तटकरे साहेब आपण प्रत्येकाच्या मनामध्ये आहात, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहात. अतिशय चांगल्या पद्धतीची कामं आपण आपल्या माध्यमातून केले, त्याच्यामुळे कावळ्याच्या शापाने गाईला काही होत नाही. जितकी लोक इथे येऊन टीका करतील, स्क्रिप्ट बरोबर पाकिटं घेतील, तितकं मताधिक्य तुमचं वाढत जाणार आहे. आणि म्हणून आम्हाला समाधान आहे. अजूनही चार पाच सभा आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये विरोधकांच्या झाल्याच पाहिजे. भरतशेठ गोगावले, आपली महिलांची संख्या तेवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत राहील. ही दातृत्वाची शक्ती तुमच्या बरोबर राहील, कारण गर्भातून नवी सृष्टी निर्माण होती. आमच्या गर्भाचा रक्तच लाल आहे, रक्ताचा रंगच लाल आहे, तो तुमचा आणि माझा एक आहे, तो हृदयाचा आहे. आणि म्हणून मला खात्रीपूर्वक सांगतो की हा लाल रक्त विजयाचा रक्त आहे, विजयाचा रंग आहे आणि तो आपल्यासोबत आहे. यामध्ये ज्या व्यक्तीने खरं तर संत ज्ञानेश्वर माऊलीवरती टीका केली, वारकरी संप्रदायाने ज्या व्यक्तीला वाळीत टाकलं, आपली भूमी साधू संतांची, छत्रपती शिवरायांच्या विचारांची, त्या व्यक्तीला व्यासपीठावरती बोलून टीका करायला सांगितलं जातं. वारकरी संप्रदाय कदापि सहन करत. त्याच्यामुळे अशी टीका करणारी माणसं दररोज आली पाहिजे साहेब इथं, त्यांच्यामुळे आपली मताधिक्य वाढत जाईल.